नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम आजच्या ठळक घडामोडी. पोलिसांची परवानगी घेतल्याशिवाय कोणत्याही मशिदीवर भोंगे लावता येणार नाहीत, तर आवाजाच्या मर्यादेचं पालन करणं अनिवार्य. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळात स्पष्ट भूमिका. पोलीस ठाण्याच्या आवारात पेटवून घेतलेल्या शेखर गायकवाडचा उपचारादरम्यान मृत्यू. मृत्यूला कारणीभूत ठरल्याप्रकरणी इचलकरंजी पोलिसांनी केली तिघांना अटक. गृहनिर्माण सोसायट्यांच्या दुकानगाळ्यात बियर आणि मद्य विक्री दुकानं सुरू करण्यासाठी यापुढे संबंधित सोसायटीचं ना हरकत प्रमाणपत्र बंधनकारक. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची विधानसभेत घोषणा. महापुरुषांचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरनं न्यायालयात हजर राहण्याबाबत बुधवारी होणार सुनावणी. पुढील 24 तासात फरार कोरटकर पोलिसांसमोर शरण येण्याची शक्यता. आणि रोजचा पाणी उपसा आणि पाणी पुरवठा यात जमीन आसमानचा फरक. वीज बिलामुळे महापालिकेचा पाणी पुरवठा विभाग आर्थिक तोट्यात. काळम्मावाडी योजना सुरू झाल्यानंतरही अन्य 3 योजनांचा खर्च महापालिकेच्या डोक्यावर.